नमस्कार मंडळी, सर्वप्रथम तुम्हाला महावितरणाच्या अधिकृत संकेतस्थळावर जायचं आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यानंतर तुम्ही गेल्यानंतर नवीन ग्राहक असेल तर तुम्ही त्या नवीन ग्राहकावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला तुम्ही जर ग्राहक क्रमांक नसेल तुमच्याकडे तर तुम्ही नवीन लॉग इन करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला पर्यायावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपली सविस्तर माहिती त्या ठिकाणी भरायची आणि पुढे आपली सर्व माहिती भरून झाल्यानंतर अर्ज सबमिट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक युजर ID प्राप्त होईल. युजर ID झाल्यानंतर तुम्हाला पासवर्ड तुमच्या मोबाईलवरती पाठविला जातो. पुढे आपल्याला परत खालील लिंक आणि आपला युजर ID password टाकून लॉग इन करायचं आहे आणि आपला फॉर्म पूर्ण भरून कागदपत्रे अपलोड करून सबमिट करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स लागते हे सगळं व्हिडिओमध्ये दिलेलं आहे, तुम्ही व्हिडिओ बघू शकता. आता ही कशाची माहिती आहे? सोलार पंपा राज्यातील शेतकऱ्यांना असलेली मागणी लक्षात घेता राज्यामध्ये सोलार पंपाला आणखी महावितरणाकडून 1 लाख सोलार पंपाला आणि त्याचे अर्जसुद्धा चालू झालेले आहेत. आता त्या महावितरणाच्या माध्यमातून काय आहे की तुम्हाला जर महावितरणाकडून सोलार पंप घेण्यासाठी कोणत्या अटी शर्ती शेतकऱ्यांना पूर्ण कराव्या लागतात ते आपण पहिले बघितलेले, तसेच तुम्हाला सांगतोय पुढं महावितरणाकडून कोणत्या शेतकऱ्यांसाठी सौर पंप दिले जाणार आहे. ओपन कॅटेगरी असेल किंवा इतर कॅटेगरीमधले सध्या शेतकरी सर्वांसाठी ही खुली आहे. त्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं उद्दिष्ट आहे की महाराष्ट्र हा नंबर 1 करायचा आपल्याला. राज्यात कुसुम सोलार पंप रोजगार सोलार योजनेप्रमाणेच महावितरणाकडून आणखी 1 लाख सोलार पंप वाटण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आलेले आहे आणि त्याचे नियोजन महावितरणाकडून केल्या गेलेले आहे आणि त्यासाठी याचे अर्ज आता नवीन सुरू झालेले आहे. त्यासाठी एक नवीन पोर्टलसुद्धा तयार करण्यात आलेले आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. जर तुम्हाला महावितरणाकडून कृषी सोलार पंपाचा लाभ घ्यायचा असेल तर त्याची कोणकोणत्या अटी आहेत त्या बघूयात आपण. महावितरणाकडून सोलार फक्त ज्या शेतकऱ्यांना कोटेशन भरून अजून विजेची जोडणी झाली नाही आणि त्या शेतकऱ्यांना महावितरणाकडून सोलार पंप दिले जाणार आहे. तुम्ही जर यापूर्वी कुसुम सोलार पंप योजनेचा लाभ घेतला असेल किंवा अर्ज केला आणि असेल आणि अर्ज करताना आधार क्रमांक दिला असेल तरीही या शेतकऱ्यांना महावितरणाकडून सोलार पंपसाठी अर्ज दाखल करता येणार नाही. माहिती आवडल्यास नक्की शेअर करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.